नमस्कार सखींनो, आपली दुनिया या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण काल गार्डन मधून हार्वेस्ट केलेल्या ओल्या हळदीचे लोणचे कसे करायचे ते पाहूया. हळदीचे सर्व तुकडे स्वच्छ करून त्यावरील साल माती काढून स्वच्छ करून घेणे. सर्व तुकडे वेगवेगळे करून त्यामधील माती काढून स्वच्छ करून एका बाउलमध्ये पाणी घेऊन स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवणे. त्यानंतर एका पॅनमध्ये अर्धी वाटी धने, अर्धी वाटी पिवळी मोहरी, अर्धी वाटी काळी मोहरी, एक चमचा जिरे, दोन चमचे बडीशोप, दहा ते बारा लवंग, छोटा चमचा ओवा, अर्धा चमचा मेथीचे दाणे, दहा ते पंधरा काळे मिरी. पॅन गरम करून मंद आचेवर सर्व साहित्य भाजून घेणे. जास्त कडक भाजायचे नाही, फक्त गरम होईपर्यंत भाजून घेणे व थंड करून मिक्सरमधून त्याची पूड तयार करून घेणे. त्याच पॅनमध्ये मोठी वाटी भरून शेंगदाण्याचे किंवा सरसोचे तेल असेल तर ते गरम करून थंड करायला ठेवणे. नंतर धुतलेली हळद स्वच्छ कोरडी करून खिसून घेणे व मिरचीचे तुकडेही करून घेणे. एका मोठ्या बाउलमध्ये हळदीचा खीस, मिरचीचे तुकडे, वाटलेला मसाला, चवीनुसार मीठ, लाल तिखट, थोडेसे हिंग एक चमचाभर, कलौंजी दोन चमचे, दोन चमचे व्हिनेगर व गरम करून थंड केलेले तेल टाकून चांगले मिक्स करून घेणे. त्यानंतर पाहिजे तेवढे तेल आपल्याला टाकून सर्व साहित्य एकत्र मिक्स करून घेणे. तयार आहे आपले हळदीचे लोणचे. आवडले तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.